मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड निषेधार्थ उद्या लाखोच्या संख्येने छत्रपती संभाजी उद्यान या ठिकाणी कलेक्टर ऑफिस पर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. आपल्या सोबत स्वतः अं, मराठा बांधव आहे. मला सांगा, कशा पद्धतीने उद्या मोर्चा निघणार आहे?
मस्साजोग येथील सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या जे निर्घृण हत्या झाली, त्या हत्येच्या निषेधार्थ जालना येथे छत्रपती संभाजी महाराज पुतळा मोतीबाग येथून आक्रोश मोर्चा निघणार आहे आणि हा मोर्चा उड्डाणपूल, तहसील कार्यालय, एस पी ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालय समोरून अंबड चौफुली येथे श्रद्धांजलीपर सभा घेऊन निषेध व्यक्त करीत आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी वैभवी दिदी देशमुख या- यांच्या हस्ते प्रशासनाला निवेदन देऊन निषेध व्यक्त करणार आहोत.
अं, कशा पद्धतीने तयारी करण्यात आली उद्याच्या मोर्चाची?
उद्याच्या मोर्चाचे बॅनर असतील, फलक असतील, झेंडे असतील, हे सगळं तयार झालेले आहे आणि स्टेजचं काम सुद्धा चालू आहे. तयारी पूर्णपणे जय्यत झालेली, लोकांना आव्हान करून झालेले आहे. उद्या लाखोच्या संख्ये लोक संख्येने लोक या ठिकाणी येणार.
अं, उद्या मला सांगा, उद्या उद्या या मोर्चाला कोण कोण राहणार असतील?
या मोर्चाला छत्रपती संभाजीराजे, अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील, अ, मराठा महासंघाचे राजेंद्रजी कोंढरे साहेब, आमदार सुरेश अ, धस अण्णा, आमदार अ, क्षीरसागर बीडचे आणि जिल्ह्यातील आजी माजी सर्व आमदार आणि म- मंत्री.
उद्या मला सांगा, क- कशा पद्धतीने उद्या अं, मोर्चा करण्यात आला किंवा उद्या हा मोर्चा कुठून काढण्यात येणार आहे?
उद्या ह्या मोर्चा छत्रपती संभाजी उद्यान येथून या सका- सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान या ठिकाणी लाखोच्या संख्येमध्ये सर्व धर्म, सर्व संघटना मिळून हा मो- जन जन आक्रोश मोर्चाचा या ठिकाणून सुरुवात होईल. हा मोर्चा अ, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि तदनंतर हा मोर्चा अंबड चौफुली येथे अ, य- स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली देऊन त्या ठिकाणी आणि ह्या अ, श्रद्धांजली सभेसाठी उद्या संतोष अण्णा देशमुख यांची कन्या आणि त्यांचे बंधू या ठिकाणी या सभेला संबोधणार आहे, या मोर्चाला संबोधन संबोधन करणार आहेत.
मला सांगा, धनंजय मुंडे म्हणतो माझा काही संबंध नाही, मी राजीनामा कशाला देऊ? आणि एकीकडे मराठा समाज म्हणतो की धनंजय मुंडे संबंध आहे, त्यांनी राजीनामा द्यावा. याकडे कसं पाहणार तुम्ही?
शंभर टक्के राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे. त्याच्या संबंधाने मग ते को- ते प्रॉपर परळीचे ना ते. आता काल आम्ही न्यूज ऐकली की परळीमध्ये एका वर्षामध्ये एकशे दहा खून झालेले. हे खून झाले कुठं? याचा मास्टर कुठे आहे? पाठीमागे झालेल्या खुनाचा ना आजचा आमचे संतोष अण्णा देशमुख यांचा पण मास्टर कोण आहे हे प्रशासन शोधूच राहिलं.
तुम्हाला असं वाटतं की धनंजय मुंडेमुळे दहशत वाढलेली आहे प- परळी वैजनाथमध्ये?
नक्कीच, धनंजय मुंडेमुळे दहशत वाढलेली आहे. दुसरं कोण याला?
मला सांगा मला सांगा तुम्हाला वाटतं की धनंजय मुंडे राजीनामा द्यावा? एकीकडे मराठा समाज देखील आक्रमक झालेला आहे.
द्यायलाच पाहिजे राजीनामा. जोपर्यंत तो राजीनामा देत नाही तोपर्यंत चौकशीवर आमचा विश्वास नाही.
हे होते सर्व मराठा बांधव. उद्या देखील लाखोच्या संख्येने छत्रपती संभाजी महाराज उद्यान ते अंबड चौफुली कलेक्टर ऑफिस पर्यंत हा लाखोच्या संख्येने मोर्चा निघणार आहे आणि या ठिकाणी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी देखील मागणी अं, मराठा बांधवाकडून केली जाते. जालन्याहून राहुल मुळे, दिव्यांग वार्ता साठी जालना.